Zee twenty four news.
Vanchit Bahujan आघाडीचे वार्ड क्रमांक एकशे चौवेचाळीसचे वार्ड समन्वयक श्री बाळासाहेब आठवले यांची रोखठोक बेधडक मुलाखत पहा फक्त झी ट्वेंटी फोर न्यूजवर.
नमस्कार, मी विनोद शिंदे. आपण पाहता Zee twenty four news. Zee twenty four news मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. सध्या मी उभा आहे सम्राट अशोकनगर येथे आणि येथे वंचित बहुजन आघाडीचे वॉर्ड क्रमांक एकशे चौवेचाळीसचे वॉर्ड समन्वयक बाळासाहेब आठवले आणि आपण त्यांची आज खास मुलाखत घेणार आहोत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. अं, आठवले साहेब, झी ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार.
अं, तर वंचित बहुजन आघाडीचं सध्या आपल्या वतीने काय कार्य चालू आहे त्याबद्दल थोडी आपल्याकडून माहिती पाहिजे.
वंचित बहुजन आघाडी ही अनेक समूहांना सोबत घेऊन जाणारी एक राजकीय पक्ष आहे आणि आपणा सगळ्यांना ठाऊक आहे, बाबासाहेब आंबेडकर हयात होते त्यावेळेला देखील बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना सोबत घेऊन राजकारण केलेलं आहे. तसंच वंचित बहुजन आघाडी देखील आपल्यावरती एका समाजाचा टपका नको आहे म्हणून ते सर्वांना सोबत घेऊन राजकारण करतायत आणि त्यामुळे आज वंचित बहुजन आघाडीमध्ये सर्व जातीपातीचे लोक हे वंचित बहुजन आघाडीमध्ये कैकाडी आहेत, भंडारी आहेत, माल माळी आहेत, मराठा आहेत, कुणबी आहेत, अशा सर्वच जातीचे लोक आज वंचित बहुजन आघाडी मध्ये सामील आहेत. आणि वंचित बहुजन आघाडी ही जवळपास ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या पद्धतीनं आपलं राजकारण करत आहे. वंचित बहुजन आघाडी ही संपूर्ण महाराष्ट्राच्या गावागावामध्ये, जिल्ह्यामध्ये पोहोचलेली आहे आणि तिचं कार्य देखील जोमानं सर्व ठिकाणी जोरदार चालू आहे. आज व्हॉट्सअप, फेसबुक जर तुम्ही चेक केलं तर सगळ्यात लाईक आणि शेअर होत असेल तर वंचित बहुजन आघाडीचे बॅनर आणि व्हिडिओज सर्वात जास्त शेअर होतात आणि हा पक्ष अतिशय उंचीवर गेलेला आहे. याचं एक वैशिष्ट्य आहे की याचे जे नेते आहेत बाळासाहेब आंबेडकर हे यांनी आतापर्यंत जे गुण, जे त्यांचं कार्य हे जे दाखवलेलं आहे, बाबासाहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून चालणारच कार्य त्यांचं दा दाखवलेलं आहे. प्रामाणिकपणे काम करतायत, सत्यवादी आहेत, परखड विचाराचे आहेत आणि कुठल्याही अजून आमिषाला, लोभाला बळी पडलेले नाहीत आणि त्यामुळं कार्यकर्ता त्यांच्याशी एकनिष्ठ आहे. आज मी देखील जवळपास एकोणीसशे पंचवीस पासून एकोणीसशे पंच्याऐंशी पासून मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांबरोबर काम करतोय आणि सरकारी कर्मचारी असलो होतो त्यावेळी देखील काम करत होतो आणि आता रिटायर झाल्यानंतर तर मी आता त्यांचा पक्षाचा वार्ड समन्वयक बनलोय या ठिकाणी वयाच्या सिक्स्टी टू वर्षा वर्ष चालू आहे माझं आणि मग त्यांचं मी ही जबाबदारी घेऊन या ठिकाणी कामाला लागलोय. आणि पहिल्या प्रथमच मी आज इथे ज्या वस्तीमध्ये माझा जन्म झाला तो सम्राट अशोकनगर ही माझी मातृभूमी आहे, गोंडीमध्ये आहे. आणि या मातृभूमीमध्ये मी आज या ठिकाणच्या लोकांच्या काही ज्या नागरिक समस्या आहेत ह्या घेऊन मी आज सामोरे जातोय या विभागातल्या लोकांच्या. आणि मग त्या नागरिक समस्यांना समस्या पाहिल्या तर त्या समस्या भयंकर आहेत. या ठिकाणी बदलावाची फार गरज आहे. आणि मी जे आता या ठिकाणी कामकाज करणार आहे तर ह्या इथल्या लोकांचं आर्थिक आर्थिक उन्नती व्हावी आणि त्यांची जी काय शासनाच्या अधिकाऱ्यांकडून जी काय लूटमार होते ती लूटमार थांबावी, त्यांचं आर्थिक सामाजिक शोषण थांबावं, त्यांना सर्व प्रकार त्यांना त्यांच्या घराला सुरक्षितता मिळावी, त्यांच्या कामकाजाला सुरक्षितता मिळावी, त्यांच्या इतर त्यांच्या त्यांच्याकडे जे काही इव्हिडन्स कमी असतील, शासकीय इव्हिडन्स हे कमी असतील तर त्यांना सहकार्य करून त्यांचे ते इव्हिडन्स मिळवून द्यावं. ह्या पद्धतीनं माझे हे या ठिकाणी एक मोठं काम या ठिकाणी मी हातात घेतलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने इथले जेवढे आज मी ज्येष्ठ नागरिकांची देखील आज माझ्याकडे मीटिंग आहे, ज्येष्ठ नागरिकांचे सगळ्यांचे फॉर्म मी भरून शासनाला ते जमा करून ज्येष्ठ नागरिकांना ज्या काही शासनाच्या वतीने सवलती मिळणार आहेत त्या पद्धतीनं ते माझं काम या ठिकाणी चालू आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मी विश्रांतीगृह देखील का या ठिकाणच्या लोकांना केलेला आहे, जे शंभर रुपयामध्ये इथं आमच्या विश्रांतीगृहामध्ये राहू शकतात अशा पद्धतीचं विश्रांतीगृह आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. हे वंचित बहुजन आघाडीमुळे मला या बऱ्याचशा गोष्टी शक्य होत आहेत. आणि त्याचबरोबर आम्ही आम्ही या ठिकाणी माझी स्वतःची एक संघ संघटना आहे, ताई मयक्का फाउंडेशन नावाची. या संघटनेच्या वतीने आम्ही एक मोठा गव्हर्नमेंटचा एक प्रकल्प घेतलेला आहे. त्या प्रकल्प प्रकल्पाच्या अंतर्गत ज्या लोकांना काही आजार होतात, एच I V सारखे असे भयानक आजार होतात ज्याचं सिम्पटम्स काहीच दिसत नाही, अशा आजारी लोकांना आम्ही या ठिकाणाहून त्यांना मदत करतोय. त्याचबरोबर त्यांना हॉस्पिटलाइज करतोय, त्यांना औषध गोळ्या वगैरे देतो. अशा बऱ्याच काही कामं आम्ही या ठिकाणाहून करत आलेलो आहोत. आणि आमच्या संपर्कामध्ये इथं बरेचसे लोक, गोरगरीब लोक येत आहेत, त्यांना आम्ही सतत मदत करत आलेलो आहोत. तर आमच्या संघटनेच्या वतीने एक निराधार लोकांना आम्ही आधार केंद्र देखील चालू केलेलं आहे, जेणेकरून आम्ही पंधरा त्या ज्या विधवा असतात त्या विधवा महिलांना आम्ही अन्नदान अन्न देखील आम्ही मदत करत आलेलो आहोत. दर महिन्याला अन्न मदत करत आलेलो आहोत. या पद्धतीचं आमचं या ठिकाणी काम चालू आहे. वंचितच्या माध्यमातून आता ही आमची एक वेगळी एक सुरुवात तयार झाली. आज ह्या विभागातल्या नागरिकांच्या ज्या काही समस्या आहेत या आपल्या आपल्या शासनाने शासनापर्यंत पोहोचवायच्या आहेत आणि त्यासाठी आज या ठिकाणी तो कार्यक्रमाचं लवकरच आता सुरुवात आम्ही आयोजन केलेलं आहे. आणि खास करून या सगळ्याच्या मागे माझा एक मोठा हेतू आहे की सरकारी अधिकारी आहेत, आज त्यांना चांगला शासनाच्या वतीने पगार पाणी मिळतोय, लोकांची तिथे लोकांची सेवा करायची आहे, लोकांना चांगलं मार्गदर्शन करायचं आहे, त्यांना मदत करायची आहे. ही सोडून ही शासनाची मंडळी आजच्या घडीला झोपडपट्टी धारकांच्या कडून त्यांच्या घरपात्रतेसाठी मोठी रक्कम वसूल करतायत. जसे काय वसुली अधिकारी म्हणून त्या ठिकाणी बसवलेले आहेत आणि जो कोण झोपडपट्टी धारक हा त्यांच्याकडे जातोय आणि त्यांना त्यांची का त्यांची अडचण त्यांच्या समोर मांडतोय, तर त्या त्याच्याकडे सरकारी अधिकारी एक ग्राहक आलाय या पद्धतीने त्याच्याकडे बघतायत. आणि हा कुठेतरी प्रकार माझ्या मला बोचतोय आणि ह्या प्रकाराला माझ्या लक्षात आलेला आहे की या प्रकाराला खऱ्या अर्थानं जर कोणी चांगलं उत्तर देणार असेल तर प्रकाश आंबेडकर तथा वंचित बहुजन आघाडी ही चांगली एक न्याय देऊ शकते असा माझा अंदाज आहे. झोपडपट्टी धारकांची जी लूटमार आहे ही कुठेतरी थांबेल साहेब, कारण खूप लूटमार होते. दोन दोन तीन तीन लाख रुपये झोपडीधारकांकडून पात्रतेच्या नावाखाली मागितले जातात. वरती मध्ये एक एका मला पत्रकारांनी फोन केला होता, साहेब की सर्वे पावती आम्हाला मिळेल का? तर सर्वे पावती देखील मिळते. शासनाचे अधिकारी त्या ठिकाणी सर्वे पावती चे पैसे घेतात आणि खोट्या सर्वे पावत्या बनवून देतात आणि त्याचे देखील रेट चालू आहे दोन आणि अडीच लाख रुपये. तर हे कुठंतरी जे चालू आहे, जो अधिकाराचा जो दुरुपयोग चालू आहे शासनाच्या का अधिकार कर्मचाऱ्यांकडून अधिकाऱ्यांकडून, हा कुठंतरी थांबला गेला पाहिजे. मी आव्हानच करेन तुम्हाला की वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी उभे राहा. उद्याचे सर्वांचे दिवस चांगले येतील, सुखाचे येतील. कारण संविधानिक पद्धतीनं कारभार जो काय असतो तो वंचित बहुजन आघाडीच तुम्हाला दाखवू शकेल, बाकी अन्य कोणीच नाही. फक्त संविधानाच्या नावाने मतं मागणार आणि जेव्हा बौद्धांचं विहार तोडलं जातंय त्यावेळी तुम्ही त्यावरती एक शब्द बोलणार नाही, तर ही कुठली तुमची राजनीती? ह्या पद्धतीनं ही सगळी तयारी आहे. बोला.
तर हे होते वंचित बहुजन आघाडीचे वार्ड समन्वयक बाळासाहेब आठवले आणि त्यांनी त्यांची रोखठोक भूमिका मांडलेली आहे. एस आर एच्या भ्रष्टाचारावरती त्यांनी बोट दाखवलेला आहे आणि बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना तुम्ही सहकार्य केलं तर तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या सुटतील असा त्यांनी विश्वास दाखवलेला आहे. पाहत राहा झी ट्वेंटी फोर न्यूज. मी विनोद शिंदे, मुंबई.
Zee twenty-four News.